पवन थोटे मित्रमंडळातर्फे संत सेवालाल जयंतीपासून हरित क्रांतीचे प्रणेते महाराष्ट्र माजी मुख्यमंत्री स्वर्गवासी वसंतराव फुलसिंग नाईक यांनी महाराष्ट्रासाठी केलेल्या कार्याची व अविरत सेवेची दखल घेऊन शासनाने त्यांना भारतरत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात यावा, यासाठी क्रांतिसिंह श्री संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीपासून हरित क्रांती प्रणेते स्वर्गवासी वसंतराव फुलसिंग नाईक यांना मानाचा सम समजला जाणारा भारतरत्न पुरस्कार मिळवण्यासाठी पंतप्रधान यांना एक लक्ष पत्र पाठविण्याचा शुभारंभ यवतमाळ येथून करण्यात आला होता. पंधरा फेब्रुवारीपासून स्वर्गवासी वसंतराव नाईक साहेबांना भारतरत्न मिळाला पाहिजे म्हणून पंतप्रधान यांना मोठ्या प्रमाणात पत्र भरून पाठविण्यात आले, परंतु दखल घेताना दिसत नाही म्हणून वसंतराव नाईक साहेबांच्या जयंती दिनी एक जुलै रोजी यवतमाळ येथील नाईक साहेबांच्या पुतळ्याला अभिवादन करून यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय भाऊ राठोड यांनी पत्र भरून दिले व अभियानास शुभेच्छा दिल्या. यावेळेस उपस्थित समाज बांधवांकडून पत्र भरून घेण्यात आले. यावेळेस समाज बांधवांचे मोठ्या प्रमाणात सहकार्य मिळाले. या अभियानासाठी पवन थोटे मित्रमंडळातर्फे पुढाकार घेण्यात आला. समाज बांधवाकडून मोठ्या प्रमाणात पत्र भरून देऊन पंतप्रधान यांना पाठविले. यानंतर समाजातील गावागावात तांड्या वस्त्यावर पत्र अभियान राबविणार असल्याचे पवन थोटे यांनी सांगितले.
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतरावजी नाईक, हरित क्रांतीचे प्रणेते, अकरा वर्षे महाराष्ट्राला अविरत सेवा देणारे, पंचायत राज आणि रोजगार हमीसारखे योजना त्यांनी प्रखरतेने राबवल्या. या महाराष्ट्राच्या माजी मुख्यमंत्र्याला भारतरत्न मिळाला पाहिजे म्हणून आम्ही पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीपासून पं देशाचे पंतप्रधान यांना एक लाख पत्र पाठवण्याचे अभियान सुरू केलेले आहे. आणि आज वसंतराव नाईक साहेबांची एकशे अकरावी जयंती या निमित्ताने आम्ही पुन्हा या अभियानाला तीव्र स्वरूपात राबवून भारतरत्न मिळत नाही तोपर्यंत आम्ही हे अभियान कायमस्वरूपी राबवणार आहे. आणि
ओके.
संत सेवालाल महाराज की जय. वसंतराव नाईक यांना भारतरत्न मिळालाच पाहिजे. वसंतराव नाईक यांना भारतरत्न मिळालाच पाहिजे. संत सेवालाल महाराज की जय. संत सेवालाल महाराज की जय.